जारिदा शासकीय आश्रमशाळेचं मुलांवर दुर्लक्ष. फोटो व्हिडिओमध्ये दिसून येत आहे, आश्रमशाळेतील मुलं तलावात वरून उड्या मारत आहेत. एकीकडे बघत आहेत की दररोज तलाव नद्यामध्ये मुलांची पाण्यात बुडून मरण्याची संख्या जास्त दिसून येत आहे. त्यातच जारिदा आश्रमशाळामध्ये राहणारे मुलं दररोज तलावामध्ये डुबकी मारायला जातात अशी माहिती आली. शाळेतून यांना बाहेर कोण निघायला परवानगी देते? म्हणजेच चोवीस तास तिथे राहणारे अधिकारी की मु मुख्याध्यापक हेच यांना बाहेर निघू देतात का? जर नाही तर अधिकारी आश्रमशाळेवर नसतात का? जर या मुलांची मुलांचं कमी जास्त झालं तर जबाबदारी कोण घेईल? हा प्रकार रोज होत असल्याने प्रकल्प अधिकारी काय करत आहेत त्यांना दिसून येत नाही का? या प्रकारातून आश्रमशाळा अधिकारी, मुख्याध्यापक आणि प्रकल्प अधिकाऱ्यांची अधिकारी झोप घेत आहेत का असं दिसून येते. संबंधित अधिकाऱ्यावर कशी कारवाई होते त्यावर आता सर्वांचं लक्ष आहे.